ओझर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीचा बिगुल वाजताच राजकीय घडामोडींना वेग आलाय. भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक एक मधून पल्लवी अभिषेक देशमुख आणि वैशाली केदू त्रिभुवन यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. पक्षनेते यतीन भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात आली आहे. पल्लवी देशमुख या शिक्षिका म्हणून कार्यरत असून प्रभागातील पायाभूत सुविधांचा सर्वतोपरी विकास करण्यासाठी त्यांनी सविस्तर आराखडा तयार केला आहे. सर्वांगीण विकासाबरोबरच नागरिकांच्या दैनंदिन अडचणी समजून घेण्यासाठी नियमित भेटी घेऊन त्या प्रश्नांवर पारदर्शक आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच पर्यावरणीय संरक्षणालाही प्राधान्य दिले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. प्रभागात उद्भवणाऱ्या बिबट्यांच्या उपस्थितीच्या समस्येवरही ठोस उपाययोजना करण्याची त्यांनी भूमिका मांडली आहे. महिलांसाठी नवीन योजनाही लागू करण्याची तयारी त्यांनी दर्शविली आहे. उमेदवार वैशाली त्रिभुवन यांनी देखील प्रभागातील कोणतीही अडचण, समस्या किंवा प्रश्न नागरिकांनी मांडल्यास ते सोडविण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेण्याचा निर्धार व्यक्त केलाय. भाजपच्या दोन्ही उमेदवारांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक एक मध्ये उत्सुकता आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकीत त्यांची कामे आणि विकास आराखडा केंद्रस्थानी राहणार आहे.
नमस्कार, मी पल्लवी अभिषेक देशमुख. माझी शैक्षणिक पात्रता B S C B Ed असून मी एक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. ओझर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक एक मधून भारतीय जनता पक्षातर्फे माननीय श्री यतीन भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग एक मधून ब या ठिकाणी उमेदवारी करत आहे.
ताई, प्रभाग क्रमांक एक मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर त्या तुम्ही कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक एक मध्ये पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बऱ्यापैकी आहेत, पण तरी सुद्धा अजून त्याच्यामध्ये आपण डेव्हलपमेंट करणार आहोत आणि एक शहराच्या नवीन विकासासाठी एक नवीन आराखडा आपण तयार केलेला आहे आणि सर्वांगीण विकास कसा होईल, त्याचबरोबर पर्यावरणीय संरक्षणासाठी बिबट्यांचा प्रश्न असेल तर त्यासाठी सुद्धा आपण उपाययोजना त्यावर करण्यासाठी कटिबद्ध राहू. त्याचबरोबर कार्यतत्परतेने आम्ही लोकांच्या ज्या समस्या असतील त्या वेळोवेळी जाणून घेऊन त्यांच्या भेटी घेऊन आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा निवडून आल्यानंतर नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आम्ही आमच्या कामामध्ये कोणतीही कसर न ठेवता काम करणार आहोत. महिलांच्या ज्या समस्या आहे, महिलांची सुरक्षितता, बालकांची सुरक्षितता ही आज एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्यांच्या सुरक्षिततेसाठी मी नक्कीच नवनवीन उपक उपक्रम, नवीन योजना ज्या आहेत त्या घेऊन येणार आहेत. नवीन आराखडे जे आहेत ते आम्ही तयार देखील केलेले आहेत, त्यानुसार आम्ही काम करणार आहोत. ओझर नगर परिषद प्रभाग क्रमांक एक मध्ये नगरसेवक या पदासाठी मी पल्लवी अभिषेक देशमुख प्रभाग क्रमांक एक ब मधून उमेदवारी करत आहे. तरी मला आपल्या मतदान रूपी आशीर्वादांची गरज आहे. तरी आपण येत्या दोन तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला आशीर्वाद द्यावे. तसेच माझ्या सह उमेदवार असलेल्या प्रभाग क्रमांक एक अ मधील ज्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत सौ वैशालीताई केदू त्रिभुवन यांना सुद्धा आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन कमळ या निशाणीचे बटन दाबून विजयी करावे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या आपल्या ज्या उमेदवार आहेत अनिताताई घेगडमल यांना सुद्धा आपण मतदान करावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली केदू त्रिभुवन, ओझर नगर परिषद दोन हजार पंचवीस येथून भारतीय जनता पार्टीकडनं यतीन काका कदम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारकी करत आहे. ओझर शहरातील ज्या काही समस्या असतील, समतानगरमधील ज्या अडचणी असतील, या मी निवडून आल्यानंतर सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जसे की समतानगरमधील दलित बांधवांना काही योजनेचा लाभ करून देण्याचा प्रयत्न मी करेल. रमाबाई घरकुल योजना झाली, दलित वस्तीमधील समाज मंदिर, भूमिगत ड्रेनेज, मुख्यतः मागील काही वर्षापासून चाललेलं असलेलं वस्ती बसवणं, त्यासाठी माझे चुलते किशोर त्रिभुवन यांनी जो संकल्प केलेला आहे हा संकल्प घेऊन मी अभिषेक भाऊंच्या मदतीने तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. ओझर शहरातील गटारी स्वच्छता, महिला सुरक्षितता, तरुण पिढींना कामासाठी, उद्योगासाठी काही गोष्टी असतील त्यासाठी मी प्रयत्न करेल. विकासाच्या विकासाला कशी गती देता येईल यासाठी मी नेहमी सज्ज असेल. येत्या दोन तारखेला ओझर नगर परिषद मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या अनिताताई घेगडमल, मी वैशाली केदू त्रिभुवन व माझ्या सहकारी उमेदवार पल्लवीताई देशमुख यांना तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. कमळ या निशाणीसमोर बटन दाबून तुम्ही मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद द्यावा व विकास करण्याची संधी द्यावी ही तुम्हाला नम्र विनंती.
नमस्कार, मी अभिषेक बाळासाहेब देशमुख, माझी पत्नी सौ पल्लवी अभिषेक देशमुख प्रभाग क्रमांक एकमधून ओझर नगर परिषद दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे आणि यतीन भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक एकमधून उमेदवारी करत आहे. तसेच येत्या दोन तारखेला प्रभाग क्रमांक एकमधून वैशालीताई केदू त्रिभुवन, पल्लवी अभिषेक देशमुख आणि भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिताताई भिकाभाऊ घेगडमल यांना एक संधी देऊन त्यांना मतदानरूपी आशीर्वाद कृपया द्यावे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव किशोर वसंत त्रिभुवन. वार्ड क्रमांक एकमधनं माझी कन्या वैशाली त्रिभुवन ही ओझर नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत व माझ्या कन्येबरोबर सर्वसाधारण महिलांमध्ये आमच्या वहिनी देशमुख पल्लवी अभिषेक या देखील त्या ठिकाणी वार्ड क्रमांक एकमध्ये उमेदवारी करत आहे व नगर अध्यक्षपदाचे उमेदवार सो अनिता भिका घेगडमल या ताई नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहे. तरी आपण सर्व मतदारांना माझी विनंती असेल की भारतीय जनता पार्टीचे व यतीन पाटलांचे कदमांचे हात बळकट करण्यासाठी येत्या दोन तारखेला, दोन डिसेंबरला वार मंगळवार, गोल्डन डेज या ठिकाणी मतदान आहे. आपण सर्वांनी इथं येऊन आपल्या मतदानारूपी आशीर्वाद द्यावेत.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.